अत्यंत क्रूरपणे कुठल्याही राक्षसाला, कुठल्याही हिंस्त्र प्राण्याला लाजवेल असं त्यांनी कृत्य केलंय. आणि हे कृत्य ज्यावेळेस महाराष्ट्रानं पाहिलं, फोटो पाहिले, त्यावेळेस या वरच्या हरामखोरांना, सरकारच्या मधल्या लोकांना जाग आली, कदाचित थोडीशी लाज आली आणि त्या मुख्य माणसाचा राजीनामा घेतला. राजीनामा घेतला म्हणजे फार उपकार केला असं नाहीये, फक्त महाराष्ट्राचे जे फोटो पाहिले त्याची थोडीशी लाज वाटली म्हणून राजीनामा घेतला. राजीनामा हा सुरुवात आहे, अजून बरंचसं काही व्हायचं आहे. समाज माध्यम आहेत, मीडिया आहेत आणि समाज आहे. या समाजाच्या दबावापुढं हा राजीनामा झालेला आहे. त्या माणसाचा, ज्या मी त्या नाव सुद्धा घेऊ इच्छित नाही आपल्याला, त्या माणसा ज्या माणसामुळे सगळं घडलं त्या मंत्र्याला त्यांनी आताशी राजीनामा केला, मंत्रीपद काढले. आमची अशी मागणी आपल्या समाज महाराष्ट्राची, त्यातल्या त्यात बार्शीच्या सगळ्या महाराष्ट्राची मागणी आहे माणसाची, की त्या माणसाची आमदारकी रद्द व्हावी आणि त्याला सह आरोपी केलं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, जे आरोपी आहेत त्यांना लवकरात लवकर फास्ट ट्रॅक कोर्ट चालवून फाशीची शिक्षा झाली पाहिजे. यासाठी आपण आज हा मोर्चा काढत आहोत. आपल्या बार्शीचे सुपुत्र याला न्याय मिळाला पाहिजे. सर्व महाराष्ट्र म्हणतोय, देश सुद्धा म्हणतोय की संतोष देशमुखाला न्याय मिळाला पाहिजे. आणि त्यासाठी आज हा हा बंद आहे. त्यांचा राजीनामा, त्या मंत्र्याचा राजीनामा एक फक्त सुरुवात आहे. ये तो जाकी है, बाकी पिक्चर अभी बाकी है. त्या माणसाचा राजीनामा, त्या माणसाचं समूळ नष्ट वर्चस्व झालं पाहिजे, तरच तर काय होईल, तो महाराष्ट्र तो शांत महाराष्ट्र आणि समाज शांत होईल आणि संतोष देशमुखाला न्याय मिळेल. बंधूंनो, आजच्या आपल्या मोर्चामध्ये आपले सहभाग सर्व सहभागी आहेत आणि मी धन्यवाद देतो सर्व व्यापारी लोकांना. सर्व व्यापाऱ्यांनी आज सगळं बंद ठेवलेलं आहे, त्याबद्दल लोकांनी पाठिंबा दिलेला आहे. आपण सर्वांनी कृपया आपली एकी दाखवायची आहे. संतोष देशमुखाला न्याय मिळाला कारण का समाज एक झाला, मीडियानं त्याला उचलून धरलं आणि म्हणून त्याला आज कमीत कमी तो राजीनामा झाला आहे. आज अशी जर आपली एकी ठेवली, असाच दबाव ठेवला तर त्या नराधमांना फाशी होईल, त्या मंत्र्याला सह आरोपी करता येईल. फक्त काय पाहिजे, आपली एकी पाहिजे, आपला दबाव पाहिजे आणि त्यासाठी आपण सर्व इकडे आलो आहोत. कृपया सर्वांनी आणखी सहभागी व्हावं आणि जास्तीत जास्त लोकांनी सहभागी होऊन आपली एकी दाखवावी आणि या बंदमध्ये सहभागी व्हावं, एवढी विनंती करतो, थांबतो. धन्यवाद.
आजच्या या संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ आपण इथे उपस्थित राहत. संतोष देशमुखला एवढं अमानुष मारलंय की त्याच्या पाठीमाग त्यांची जी काही एक चांडाळ चौकडी आहे ती चांडाळ चौकडी पूर्णतः तर ते सहभागी आहेतच, पण आजपर्यंत जर सुरेश धसचं जर भाषण ऐकलं तर धनंजय मुंडे हा सह आरोपी नसून मुख्य आरोपी करावा असं सुरेश धसच्या जर भाषणाचं जर बघितलं आणि सगळं सीडीआर जर तपासलं तर मुख्य आरोपी ते राहतील. एवढं असून सुद्धा सरकार त्यांच्या राजीनाम्यावर न थांबता त्यांना आरोपी करावं आणि संतोष देशमुखच्या हत्येला न्याय द्यावा. एवढंच नव्ह, त्या भागात बऱ्याचशा सगळ्याच इतर समाजावर अन्याय होतोय. जर समजा धनंजय मुंडेला जर आरोपी नाही केलं तर इथूनही पुढे अन्याय होत राहील. तर तो अन्याय जर बंद करायचा असेल तर त्यांना सहआरोपी किंवा कुठल्याही प्रकारचे त्यांना हे करावं आणि त्या संतोष देशमुखच्या हत्येला न्याय द्यावा. एवढं बोलतो.
आज आपल्या बार्शीचे सुपुत्र संतोष अण्णा देशमुख यांच्या यांची हत्या झालेली आहे. त्यांना न्याय मिळावा, या आरोपींना कडक शिक्षा व्हावी यासाठी आपण आज पहिल्यांदा बार्शीचा सुपुत्र असल्यामुळे आपल्या बार्शीकरांनी सगळ्यात जास्त काळजीपूर्वक आज बार्शी बंद ठेवायची आहे. दिवसभरासाठी बार्शी बंद ठेवायची आहे. आता पाहिलं तर जवळजवळ नव्याण्णव टक्के शंभर टक्के म्हणलं तर चला बार्शी बंद आहे. ही दिवसभर बंद ठेवून सर्व बार्शीतील व्यापाऱ्यांनी सकल मराठा समाजाला हे समाजातर्फे मी आवाहन करतो की सर्वांनी बंद ठेवून या मोर्चाला पाठिंबा द्यावा आणि जास्तीत जास्त संख्येने या ठिकाणी एक थोड्याच वेळात या ठिकाणी येऊन आपण तहसीलला मोर्चा काढणार आहेत. यासाठी सर्व बंधू भगिनींनी या शिवसृष्टी या ठिकाणी येऊन या मोर्चात सहभागी व्हावं एवढंच मी विनंती करतो. जय हिंद, जय शिवराय.